नमस्कार मंडळी, आज आपण एका वेगळ्या विषयावर चिनी भाषेत संवाद साधायला शिकणार आहोत. तो म्हणजे हॉस्पिटलमध्ये. जेव्हा तुम्हाला अस्वस्थ वाटेल तेव्हा मला बरं वाटत नाहीये हे चिनी भाषेत वू बुशू फू असे म्हणतात. वू बुशू फुमला ताप आला आहे. चिनी भाषेत वू बुशू फुओ याओ कानी शंक असे म्हणता येईल. जर तुमच्या पोटात दुखत असेल तर माझे पोट दुखते याला चिनीमध्ये ओ दुतू तेंग म्हणतात. वो दुतू तेंग मला उलट्या होत आहेत. हे चिनीमध्ये ओ दुतू तेंगवो याओ ओतू असे बोलू शकता. कठीण परिस्थितीत मदतीसाठी हा वाक्यांश वापरा. कृपया मला मदत करा म्हणजे चिंगवांग जू छू. चिंगवांग जू छू माझी शुगर कमी झाली आहे. चिनी भाषेत चिंग वांग जू छुओ दे तियान तांगबिंग असे विचारा. आपल्याला औषध हवे असेल तर औषध कुठे आहे असे विचारायला याओ पिंझाईनाली हे वापरा. याओ पिंझाईनाली, मला हे घ्यायचे आहे. हे चिनीमध्ये याओ पिंझाईनाली वो याओ माई झेग असे विचारू शकता. तर या काही आवश्यक चिनी वाक्यांशांनी तुम्ही हॉस्पिटलमधील संवाद सहज साधू शकता.